नाना नमस्कार.
नमस्कार.
आज एक पारंपरिक मैदानामध्ये तुमची उपस्थिती झाली, त्याबद्दल काय बोलाल?
दरवर्षी या मैदान कसा ना कसा येतोच, मग पहिल्यापासून येतो या मैदानात.
तरी पण तुम्ही पहिल्यांदा कधी अशा मैदानाला मुंबईमध्ये आलते?
पहिल्यांदा तसं नाही सांगू शकत, लय दिवस झाले येतो मुंबईला मी.
या मैदानाविषयी ना एक परंपरा आहे का, दर 1 मेला हा मैदान होतोच?
हो, होतंच मैदान हे.
आज किती वाजता निघाल तुम्ही घरशी?
बैल काल 5 वाजता भरला होता. रात्री 11 12 वाजता बैल आला होता.
हं. येताना काय स्टे बी केलते का कुठे, काय आराम, बैलाला आराम, तुम्हाला जेवणाला वगैरे?
आराम येताना असतो की ते गारवा ढाबा म्हणून नाही, त्या शेटचं काय नाव माहीत नाही, पण ती स्वतः आम्ही जेवाही गेलो, स्वतः बैलाची राखण करते ते.
हां काय?
ते एक अन सागर म्हणून ते त्यांची क्रेन आहे ती, सागर म्हणून पोरगा, हे दोघं जणी सगळं नियोजन करतात.
चांगली सेवा देतो का? या मुंबईच्या मैदानाविषयी काय सांगाल तुम्ही?
मुंबई मैदान चांगलेच होते तिकडं, शिस्तही आहे सगळे व्यवस्थित, त्यामुळे मुंबईचे मैदान चांगलेच आहेत.
हां काय? आणि अलीकडच्या काळामध्ये ना मुंबईचे मैदान जसे तुम्ही बोलले चांगले आहेत, तर मुंबईमध्ये खूप शर्यती झाल्या तुमच्या.
शर्ती भरपूर राहते त्या, शिस्तला शिस्त आहे ना पहिल्या, म्हणजे हे आता
कुठेतरी कमिटीमुळं.
नियम अटी पाळते सगळे, त्यामुळे व्यवस्थित चालते,
हो, कुठेतरी कमिटीच्या दबावाखाली इथे सर्वजण चांगल्यारीत्या.
चांगल्या रीतीनं चाललं आहे, असंच चाललं पाहिजे.
हो. कसे एक तुम्ही कसं तुमचे एक हिंदकेसरी ड्रायव्हर म्हणून ओळख आहे, त्याबद्दल काय सांगाल?
ओळख आहे आपली पहिल्यापासून, आपल्या बैलांच्या येणं झाले नाव आपलं.
हो, नक्कीच ना.
हो.
आणि तुमचा ना मी मागे आता व्हिडिओ बघितली घराची, कुठपर्यंत काम आलं घराचं तुमच्या?
घराचं काम आत्ता चालू नाही केलं, कारण पाऊस पाणी नाही, माणसांनी तिकडे प्यायला पाणी नाही आता.
हो हो, बघितलं तिथं आजूबाजूला जास्त आहे.
हां, आता आमच्याकडे काय पाण्याचे टँकर चालू आहेत आमच्या भागात.
आणि तिकडे का हो वातावरण कडकच असतो का ऊन?
हा, असंच असतं ऊन कडक, पाऊस का आमच्याकडे कमी असतो.
म्हणजे हां का?
हां,
तिकडे ना याचप्रमाणे म्हणजे पाऊस थोडा कमी असतो ना, ऊन जास्त असतं तिथे तुमच्या तिकडे घरच्या परिसरात वातावरण कसं असतं?
वातावरण असंच असतं, म्हणजे कसं तुमच्याकडे आता आहे असे गरमीचे, फक्त एवढं की आमच्याकडे थोडं वारं असतं, इकडं वारं हवा कमी आहे.
हां, नाही बरेच जण ना वर्षा मैदानात आले ना तर मुंबईमध्ये खूप गरम होतं असं बोलतात.
हां, इथं वारं लागत नाही ना, तिकडं हवा लागते.
आणि दावणीला ना अजून 2-3 वासरं आहेत, त्याच्यावर सांगा ना तुमच्या.
टोटल माझ्याकडे आता 7 बैल आहेत. खोंड, हा, ही दोन मोठी दोन खोंड 5 आहेत.
7 बैल आहेत काय? ती दुसरी तो काला काला एक आहे ना त्यात?
मथुर,
हां काय?
मथुर आहे, दानका आहे, कदिंगाड एक आहे. बरीच आहे ते बैल. सुंदर म्हणून एक दुसरा एक बैल आहे आणि एक बहिणीकडे घातलेला आहे बैल रॉकी म्हणून.
आणि मी बघतो ना तुम्ही बैल जास्त उन्हामुळे ना गोट्यात नाही तिथं रोडच्या त्या साईडला तो झाड आहे त्याच्या खाली बांधतात.
झाडाखालीच बांधतात बैल.
हा बाबा कायम असतात ना सोबत तिथे?
बैला आमच्या बैलापाशी माणूस असे की कोणी असा दावल की बैलापाशी माणूस नाही कधी बी, <laughs> त्याला आपला 1000 रुपये बक्षीस असणार, 1000.
100%.
बैल असा कुठला मोकळा नाही सोडत आम्ही, कारण कंटिन्यू माणूस असतो बैलापाशी, कोण नाही कोण.
आणि आणि ना तो पत्र्याच्या शेडमध्ये ते हे दोन्ही बांधलेले असतात काय?
संध्याकाळी जात असते, दिवसभर सावलीला असते ती.
नंतर हा ते जे पत्र्याचा शेड बांधलाय बघा त्यामध्ये सर्जा आणि हो हो हो.
हां, गोट्यात संध्याकाळची असते ती.
आणि अजून काय सांगाल तुमच्या ड्रायव्हरचा कशाप्रमाणे कामाला येतो?
ड्रायव्हरचं काय जे ते डोकलिटीने हे केलं, गाडी आणल्या व्यवस्थित, तर काय होतं.
नक्कीच ना. आणि विचार झाला ना तर एक तुम्ही जुने पुराणे एक हिंदकेसरी ड्रायव्हर आहेत त्याबद्दल सांगा ना.
जुनं काय असंच आपण कसं इमानदारीनं राहिले, सगळे नाव ऑटोमॅटिक होत जातं. गर्व नाही फक्त या क्षेत्रात पाहिजे.
बरोबर बोलले तुम्ही.
गर्व जो करेल त्यांचं तर का क्षेत्र नाही.
नक्कीच ना. तुम्ही ना आज एवढ्या गाड्या आणल्या असतील पण तुम्हाला कोणती आवडती गाडी तुमची एकदम बाबा तुम्हाला वाटली असेल खरंच ही गाडी पळते?
म्हणजे कसं आहे, सगळी बैल येते की नाही आपलीच म्हणायची, कारण का ज्या बैला बसेल तो बैल आपलाच.
हो 100%.
त्याच्यामुळं ज्या ज्या बसेल ते आपली गाडी म्हणूनच हाणायची, नाही तर त्यापेक्षा बसायचं नाही गाडी.
नाही बरोबर ना. तुम्हाला अड्ड्यामध्ये ना भरपूर गाड्यांवरती बसायला लागत असेल पहिले.
नाही आता नाही बसत लई, कारण कसं होतं आपल्याला एक कमरेला लई त्रास होत, त्यामुळे हे होत नाही लई.
आणि उन्हाचा प्रभाव पण जास्त आहे. आणि तुमच्या ड्रायव्हर क्षेत्रामध्ये तुमचे चांगले मित्र वगैरे असलेले कोण कोण काय सांगाल, एक सांगणारे चांगले?
मित्र भरपूर आहेत ते, भरपूर आहेत ते. आता सगळं जे हे पब्लिक ही सगळे जे आहेत ते आपले हे सगळे फोन करते ती, नाना कुठल्या मैदानावर आज कसं जाणार आहे, सगळे चौकशी करते ती.
पण या मैदानाचा कसा नियोजन झाला अचानक?
अचानक काल सरांनी केलं.
हां काय?
हां,
तुम्ही भरपूर वेळा आला असेल ना नाव नाना मैदानाला इकडे?
मुंबई लय आले मुंबई. मुंबई म्हणजे जवळजवळ 20 एक वर्ष झाले मुंबई करतो.
सर्वात पहिले तुम्ही बोललेत का सर्वात पहिले कुणाकडे तरी स्टार्टिंगला चालते ना, कधी तुम्ही तेव्हा यंग असाल ना एकदम?
गौरव शेठ, गौरव भोईर.
हां काय?
हां, मला त्यावेळेस याचं कळत नव्हतं. तीन ते संतोष भगत म्हणून होते डोंबिवलीचे, ते दोघं जणी गौरव शेठ मला तिकडे न्यायला यायचे. हे घरनं ST आणायची गाडीत, मैदान झालं की 2 दिवसांनी नेऊन घालवायचे मैदान नसले. त्यावेळेस मैदान कसं असायचं, बुधवार, मंगळवार आणि रविवार, शुक्रवार असते असे मैदान असायचे. समजा मंगळवार झालं तर बुधवार होत नव्हतं, बुधवार झालं तर मंगळवार होत नव्हतं. आठवड्यात 3 मैदान होत होते.
पण एक तुम्ही ज्याप्रमाणे सांगता तर एक तुमची खरी सुरुवात कधीपासून झाली गाडी हाकलायला या क्षेत्रात?
तसं नाही का सांगू शकत. तारीख बिरीख नाही सांगू शकत तसं.
नाही, तारीख नाही, पण तुमचा वय काय होता त्यावेळेस?
मी किती शाळेत गेलोच नाही, त्यामुळे काही 12-13 वर्षापासून ताणतोय.
पण तुम्हाला कोणी शिकवलं का तुम्ही स्वतःहून बसायचे, वडिलांनी वगैरे?
भिका मामा म्हणून खटावत होतं ती, त्याने शिकवलं मला.
हां काय?
हो हो.
पण त्यांची तुमची कशी भेट गाठ काय ओळख?
आमच्यातलंच होती. लाथ हाणायला बैल पोरा. त्यांच्या आपलं म्हणजे हे पाहुणंच होतं ती.
हां काय?
हां, गाडी अशी लोडला मोठी लागली की म्हणा थांब मी हाणतो, बारीक लागली की म्हणा हान पोरा गाडी बसते. शिकवलं त्याने मला.
पण ते आता आहेत का?
नाही, वारले ते.
पण त्यांची आठवण कायम येत असेल ना?
हो, कायम आठवण.
कारण का ज्यांनी आपल्याला शिकवलं, इथपर्यंत पोहोचवलं, त्याचे उपकार तुम्ही कुठेतरी आठवण ठेवत असाल.
हो.
चालेल नाना, धन्यवाद एक छोटीशी मुलाखत.
हां. चालेल.